Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. यंदा रथसप्तमी कधी आहे, कशी साजरी करायची आहे, शुभ मुहूर्त, वार, तारीख, उपाय सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी स्नानासोबतच सूर्यदेवाची पूजा केली जाते, त्यामुळे आपल्याला शुभ फळ प्राप्त होते. रथसप्तमी कधीपर्यंत आहे, महिला हळदी कुंकू कधीपर्यंत करू शकता ते ते पण आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एक व्हिडिओ मिस होणार नाही. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला पाळले जाणारे रथसप्तमी व्रत यंदा मंगळवारी चार फेब्रुवारीला पाळले जाणार आहे. हे व्रत मुख्यतः भगवान सूर्याला समर्पित आहे. रथसप्तमीला अचला सप्तमी असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाची यथायोग्य पूजा केल्यास जीवनातील सर्व संकटापासून मुक्ती मिळते. भगवान सूर्याला समर्पित रथसप्तमीची अचूक तारीख, शुभ वेळ आणि विशेष उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. रथसप्तमी शुभ मुहूर्त पंचांगानुसार माघ शुक्ल पंचमी तिथी मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होईल, तर ही तारीख पाच फेब्रुवारीला संपणार आहे. अशा स्थितीत उदय तिथीच्या मान्यतेनुसार रथसप्तमीचे व्रत अर्थात अचला सप्तमीचे व्रत केले जाईल, कारण या दिवशी स्नान आणि दान याचेही विशेष महत्त्व आहे. या स्थितीत या दिवशी स्नान आणि दान करायचा शुभ मुहूर्त पहाटे पाच वाजून तेवीस ते सात वाजून आठ मिनिटांपर्यंत असणार आहे. आता आपण पाहूयात रथसप्तमीला पूजा कशी करायची आहे. रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. यानंतर भगवान सूर्याचे अर्घ्य करून व्रताची शपथ घ्या. सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्यासाठी एका भांड्यात पाणी घेऊन त्यात लाल चंदन, लाल फुले आणि अक्षदा मिसळून सूर्यदेवाला अर्पण करावे. याशिवाय या दिवशी सूर्यदेवाला डाळिंब आणि लाल रंगाची फळे अर्पण करा. यासोबतच त्यांना लाल रंगाची मिठाई अर्पण करावी. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण केल्या जातात, त्यामुळे त्याची विशेष काळजी घ्यावी. पूजेच्या शेवटी सूर्यदेवाचा मंत्र जप करावा. शक्य असल्यास गरजूंना दान करा. रथसप्तमीचे उपाय आपण पाहणार आहोत. रथसप्तमीच्या दिवशी घराची पूर्व दिशा स्वच्छ ठेवा आणि तिथे दिवा लावा. यासोबतच गायत्री मंत्राचा सत्तावीस वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला सूर्यदेवाची विशेष कृपा प्राप्त होईल. जर तुम्हाला गायत्री मंत्र म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण देखील करू शकता. या दिवशी गायत्री मंत्र मंत्राला खूप असे महत्त्व आहे, म्हणून तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी रथसप्तमीच्या दिवशी गायत्री मंत्र लावून ठेवायचा आहे. रथसप्तमीच्या दिवशी कुशाच्या आसनावर बसून आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. यासोबतच तुमच्या वडिलांच्या किंवा तुमच्या वडिलांच्या वयाच्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श करा. या दिवशी मोठ्यांचा तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे. रथसप्तमीच्या दिवशी घरी गोड पदार्थ तयार करून वृद्ध व्यक्तींना, अंध व्यक्तींना किंवा गरजू व्यक्तींना खाऊ घालायचा आहे. याशिवाय गहू, गूळ, तांब्याची भांडी आणि लाल कपडे या दिवशी गरजूंना दान करायचं आहे. रथसप्तमी रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करायचे विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी सूर्याला अर्घ अर्पण करण्यापूर्वी पाण्यात लाल चंदन मिसळून जल अर्पण केल्यामुळे कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते आणि नशीब तुमचं साथ देते. रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला लाल चंदनाचे चूर्ण घ्यायचं आहे, म्हणजे पावडर घ्यायची आहे. तुम्हाला चिमूटभर लाल चंदनाची पावडर घ्यायची आहे आणि ते एका कपड्यामध्ये, लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचे आहे आणि अशोकाच्या झाडावर लटकवायचे आहे. असं केल्यामुळे तुमच्या घरातील जे शुभ कार्य थांबलेले आहेत किंवा कोणत्याही कामात तुम्हाला अडचण येते, अशा वेळेस तुम्हाला अशोकाच्या झाडाला हे चंदनाची पावडर लटकवली तर तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त होते आणि तुमचं कोणतंही काम अपूर्ण राहत नाही. यामुळे तुम्हाला लाल चंदनाची चिमूटभरच पावडरीचा हा उपाय देखील तुम्हाला या दिवशी करायचा आहे. शरीर दोष तुम्हाला जर असेल तर चंदनाचा तिलक लावायचा आहे. असे केल्यामुळे शारीरिक दोष दूर होतात. याशिवाय शनिदोषापासूनही तुम्हाला आराम मिळेल. तुम्हाला या दिवशीच बघा, याच दिवशी तुम्हाला चंदनाचा तिलक तुमच्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे तुमचा शनिदोष जो आहे कुंडलीतील ती नाहीसा होणार आहे. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे शनिदेवाचा राग शांत होईल आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव तुमच्यावर होणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही आवर्जून चंदनाचा टिळा तुमच्या कपाळावरती लावा. तुमच्या कुंडलीतील शनिदोष नाहीसा होणार आहे आणि शनिदेवाचा राग शांत देखील होणार आहे. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आपण उपाय पाहूया. रथसप्तमीच्या दिवशी तांब्याच्या किंवा चांदीच्या पेटात थोडेसे लाल चंदन टाकावे आणि नंतर ती पेटी घराच्या मंदिरात ठेवावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि सकारात्मकता वाढेल. ते तिजोरीत ठेवल्याने तुमची स्थिती अनेक मजबूत होईल. तुम्हाला एक पोटली घ्यायची आहे. बघा, तुम्ही पोटली नसेल तर लाल कप कलरचा कपडा जरी घेतला तरीही चालणार आहे. पोटली म्हणजे छोटीशी डब्बी असते, ती डब्बी तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये लाल चंदन टाकून ती तुमच्या मंदिरामध्ये ठेवायची आहे. थोडा वेळ रथसप्तमी झाल्याच्या नंतर तुम्हाला ती पोटली तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारणार आहे आणि नकारात्मक जी तुमच्या घरामध्ये वातावरण आहे ते सकारात्मकता वाढवणार आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी हा उपाय देखील करायचा आहे. आता आपण पाहूयात रथसप्तमीच्या दिवशी दूध का वतू जाऊ द्यावे. रथसप्तमी म्हणजे माघ शुद्ध सप्तमी. हा दिवस सूर्याच्या उत्तर नारायणच्या आरंभाचा सातवा दिवस. सूर्य आपला सात घोड्याच्या रथातून उत्तरेकडे वळतो, म्हणजेच ऋतुमानात बदल होतो. थंडी संपत येते, वसंताच्या आगमनाची तयारी सुरू होते. या काळात शेतात नवे धान्य कापण्यासाठी तयारी होते. रथसप्तमीला अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दाम ओतू घातलं जातं. दूध ज्या दिशेला ओतू जातं तिकडे समृद्धी येते असे म्हटले जाते. एरवी दूध सांडलं ओतू गेलं की हळहळणाऱ्या गृहिणी या दिवशी दूध ओतू जाऊ देतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजेबरोबर अग्नीला दूध अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी तुम्हाला आवर्जून दूध ओतू घालायचं आहे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. मंदिराला ज्याप्रमाणे महत्त्व असते त्याप्रमाणे सूर्याच्या रथाला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतीकात्मक रथाचेही पूजन करणे शुभ मानले जाते. त्याप्रमाणे दूध वतू घालणे हे देखील शुभ मानले जाते. दूध कसे वतू घालावे ते सुद्धा पाहूयात. अग्नी देवाला हे दूध अर्पण करण्यासाठी दूध वतू घालावे घातले जाते. दुपारी बाराच्या अगोदर दूध वतू घालावे. तुम्हाला तुळशीसमोर हा उपाय करायचा आहे. सुकलेल्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. त्या गौऱ्याचा तुम्हाला अग्नी पेटवायचा आहे. त्याच्यावरती एक बोळकं घ्यायचं आहे. बघा, मातीचंच तुम्हाला भांडं घ्यायचं आहे. ते बोळकं तुम्हाला ठेवायचं आहे त्या गौऱ्यावरती आणि तुम्हाला त्याच्यामध्ये दूध वतायचं आहे. दूध उकळेपर्यंत तुम्हाला ओतू जाईपर्यंत तुम्हाला उकळून घ्यायचं आहे. ज्या दिशेला तुमचं दूध ओतू जाणार आहे त्या दिशेतून तुमची प्रगती होणार आहे असे म्हटले जाते. त्यानंतर ते दूध तुमच्या घरातील सर्वांना ओतू गेल्याच्या नंतर राहिलेले शिल्लक दूध आहे ते प्रसाद म्हणून सर्वांना तुम्हाला द्यायचं आहे. असं केल्यामुळे सूर्यदेवाचा आशीर्वाद तुमच्या घरावरती कायमस्वरूपी राहणार आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.